जय जय रामकृष्ण हरी. संत तुकाराम अभंग २३३. नको आह्या सवे गोपाळा, येऊ ओढाळा तुझ्या गायी. 1. ध्रुव. कोण धावे त्यांच्या लागे, मागे मागे येरझारी. 1. न बैसती एके ठायीं, धांवती दाही दाहा वाटा. 2. तुका म्हणे तूं राख मनेरी, मग त्या येरी आम्ही जाणू. 3. ओळ 1. नको आह्या सवे गोपाळा, येऊ ओढाळा तुझा गायी. या पहिल्याच ओळीत संत तुकाराम महाराज भक्तीचं अत्यंत प्रामाणिक आणि कठोर सत्य सांगतात. ते थेट गोपाळाला म्हणजे कृष्णाला म्हणतात, हे गोपाळा, जर तुझ्या गायी ओढाळ म्हणजे उधळल्या, चंचल असतील, तर आम्हाला तुझ्यासोबत यायचंच नाही. इथे गायी म्हणजे बाह्य प्राणी नसून मन, इंद्रिये आणि इच्छा यांचं प्रतीक आहे. जसं उधळलेल्या गायी शेताचं नुकसान करतात, तसंच उधळलेलं मन भक्तीचं नुकसान करतं. तुकाराम महाराज इतके प्रामाणिक आहेत की ते देवासमोरही सत्य लपवत नाहीत. ते सांगतात, जर भक्तीच्या मार्गावर जाताना मन आवरात नसेल, तर त्या भक्तीला अर्थच नाही. ही ओळ आपल्याला शिकवते की केवळ देवाबरोबर चालणं पुरेसं नाही, मनही देवाच्या मागे चालायला हवं. जर मन संसारात, वासनांमध्ये, लोभात गुंतलेलं असेल, तर देवाजवळ राहूनही आपण दूरच असतो. ध्रुवपंक्ती. कोण धावे त्यांच्या लागे, मागे मागे येरझारी. या ध्रुवपंक्तीत तुकाराम महाराज मनाच्या स्वभावाचं अचूक वर्णन करतात. ते म्हणतात, अशा चंचल मनाच्या मागे कोण धावणार? मन सतत मागे मागे धावायला लावतं, पण त्याला कधी समाधान मिळत नाही. मनाची अवस्था अशी आहे की एक इच्छा पूर्ण झाली की लगेच दुसरी उभी राहते. एक लक्ष गाठलं की दुसऱ्या दिशेने ओढ सुरू होते. येरझारी म्हणजे निरर्थक भटकंती. मनाची ही धावपळ माणसाला थकवते, पण कधीच तृप्त करत नाही. तुकाराम महाराज इथे सांगतात की मनाच्या मागे धावणारा माणूस आयुष्यभर धावतो, पण देवाच्या मागे धावणारा माणूस स्थिर होतो. ओळ 2. न बैसती एके ठायीं, धांवती दाही दाहा वाटा. ही ओळ तर आजच्या काळातही तितकीच लागू पडते. मन एका ठिकाणी बसत नाही, ते दहा दहा वाटांनी धावते. कधी पैसा, कधी मान, कधी नातं, कधी सुख, कधी भीती, कधी भविष्य. या चंचलतेमुळे माणूस तणावग्रस्त, अस्थिर आणि असमाधानी होतो. भक्ती, ध्यान, नामस्मरण यासाठी स्थिर मन आवश्यक असतं, पण मनच जर उधळलेलं असेल तर भक्ती कशी टिकणार? तुकाराम महाराज इथे मनाचं दोषारोपण करत नाहीत, तर त्याची वास्तविक स्थिती दाखवून देतात. ओळ 3. तुका म्हणे तूं राख मनेरी, मग त्या येरी आम्ही जाणू. शेवटच्या ओळीत संत तुकाराम महाराज संपूर्ण उत्तर देतात. ते म्हणतात, हे देवा, तूच जर आमचं मन सांभाळलंस, राखलंस, आवरात ठेवलंस, तरच आम्ही त्या मार्गाने चालू. इथे ते स्वतःची मर्यादा मान्य करतात. मनावर पूर्ण नियंत्रण माणसाला एकट्याला शक्य नसतं. देवाची कृपा, नामस्मरण आणि शरणागती याशिवाय मन स्थिर होत नाही. ही ओळ सांगते की खरी भक्ती म्हणजे मन देवाच्या हाती देणं. सुंदर शिकवण बघूया.
हा अभंग आपल्याला अत्यंत व्यवहार्य आणि खोल शिकवण देतो. एक, भक्तीची सुरुवात मनापासून होते. देवळात जाणं, जप करणं, पूजा करणं या सगळ्यांपेक्षा आधी मन कुठे आहे हे महत्वाचं आहे. मन जर संसारात अडकलेलं असेल तर भक्ती फक्त बाह्य उरते. दोन, मनाच्या मागे धावणं म्हणजे आयुष्य वाया घालवणं. मन कधी समाधानी होत नाही. त्याच्या मागे धावलात तर आयुष्य संपेल, पण समाधान मिळणार नाही. तीन, स्थिर मनाशिवाय शांती नाही. आजच्या काळातील अस्वस्थता, चिंता, तणाव याचं मूळ कारण म्हणजे चंचल मन. संत तुकाराम आपल्याला सांगतात, मनाला स्थैर्य दिलं तर आयुष्य आपोआप सावरतं. चार, देवाशिवाय मन आवरत नाही. मनावर जबरदस्तीचं नियंत्रण टिकत नाही. देवाची कृपा, नामस्मरण आणि शरणागती याशिवाय मन शांत होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला नक्की दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.